महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या विजयाचा विजयोत्सव आंबेगावात गुलाल उधळून साजरा. विजय बापू शिवतारे यांना आंबेगाव बुद्रुक पंचक्रोशीतील गावांनी भरघोस मतदान केले असून या परिसरातून त्यांना निवडणुकीत नेहमी आघाडी मिळत आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुती व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी महाराष्ट्रभर विजयोत्सव साजरा करत असून पुरंदर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या विजयानंतर दत्तनगर परिसरात फटाके वाजवून गुलाल उधळत नागरिकांना पेढे व लाडू भरवत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजप महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पूर्ण महाराष्ट्रभर जल्लोष चालला आहे. खऱ्या अर्थानं महायुतीचा या ठिकाणी विजय झाला आहे. खऱ्या अर्थानं जे शासनाने जे शास सगळ्या ज्या योजना आणल्या आहेत त्या खऱ्या अर्थाने अतिशय चा चांगल्या आहेत. त्यामुळे आजचा हा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांच्या हिताचा जो विजय आहे, ज्या पुढच्या काळामध्ये आपलं शासन हे सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी हा विजय आहे. त्याम त्याबरोबर या ठिकाणी विजय बापू शिवतारेंचा एक मोठा विजय या ठिकाणी झाला आहे. त्याचं कारण आहे या भागातील ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन सगळ्या नागरिकांना सांगितलं, तुमच्या अडचणी आम्ही बापूंच्या वतीने या ठिकाणी सोडू. म्हणून या भागातील सर्व जनतेने या आंबेगाव पठार असेल, दत्तनगर असेल, या सगळ्या भागातनं या बापूंना मोठं लीड या ठिकाणी बसलं आहे. याबद्दल मी सर्व जनतेचं मनापासून धन्यवाद देईल.
सर्व आपल्या पुरंदर हवेलीच्या वर भगवा फडकवण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट केले, या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीला जे यश आलेलं आहे ते अद्वितीय आहे. आणि पुरंदरवर भगवा फडकलाच आणि कार्यकर्त्यांनी तो फडकवला, त्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो आंबेगाव बुद्रुक, खुर्द, जांभवाडी, कोळवाडी, भारती विद्यापीठ, धबाडी, पंधरा सोळा या आपल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बापूंना या भागातून सात हजाराचं लीड दिलं आणि ते कायम राहून त्याचा कलश हा पुरंदरनी केलेला आहे. त्यामुळं या सगळ्या भागातल्या मतदारांचे मी महायुतीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. आणि हा भाग जो विकासापासून वंचित होता तो बापू निश्चितच या भागाचं सुजलाम सुफलाम करतो अशी आशा व्यक्त करतो आणि बापूंना व महायुती शासनाला पुढच्या भविष्यकाळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
खरं तर खरं तर ही इलेक्शन, ही विधानसभेची निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती हे पहिल्यापासून दिसत होतं आणि त्याचा कौल आज हा आपल्याला मिळालेला आहे. पंचवीस हजार नऊशेचं लीड हे एवढ्या मोठ्या मताधिक्याने बापू आज विजयी झालेत. याच्यात आपले महायुतीचे सगळे पदाधिकारी, माझे सगळे सहकारी यांचा खूप मोलाचा वाटा आहे.
त्यानिमित्ताने मी या सर्व मतदारांचे बापूंच्या वतीने, महायुतीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
आजचा हा विजय इतिहासामध्ये नोंद होणारा विजय आहे, कारण या आंबेगाव बुद्रुक खुर्द जांभवाडी कोळेवाडी या भागातील सर्व कार्यकर्ते, संदीप बेलदरे असतील, संतोष ताटे असतील, या ठिकाणी डॉक्टर यादव असतील, त्याचप्रमाणे अतुल दांगट असेल, या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं. लोकांपर्यंत पोचण्याची पोचून लोकांना मतदानाचे महत्त्व पटवून दिले आणि त्या कष्टाचं फळ आज या ठिकाणी आपल्याला मिळालं आहे. म्हणूनच हा विजयाचा गुलाल आपण या ठिकाणी विजय बापूंच्या मार्फत आपण उधळलेला आहे.
बापूंना भरघोस मताने विजय विजय केलं आणि आपण खालच्या हवेली तालुक्यातून आंबेगाव असेल, आंबेगाव पठार असेल, जांभळवाडी, कोळवाडी, दत्तनगर हा परिसर, भारतीय विद्यापीठ या परिसरामधून आपण जवळजवळ सात हजाराचं बापूंना आपण लीड दिलं आणि ते लीड शेवटपर्यंत ते लीड आपलं वाढत गेलं आणि शेवट पुरंदरमध्ये जाऊन त्या ले लीडचं पंचवीस हजार वर जाऊन थांबलं आणि पंचवीस हजारामध्ये आपला विजय झाला आणि आपले विजय बापू शिवतारे हे विजय झाले. ते विजय बापूंना बा विजय बापू आता कॅबिनेट मंत्री होतील, त्या विजय बापूंना पण ह्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
सुरुवातीला बापू ज्यावेळेस प्रचाराचा नारळ फोडायचं होतं त्यावेळेस बापूंनी येऊन संघटनेने, रयत महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेने त्यांना पाठिंबा दिला आणि तोच पाठिंबा आजपर्यंत बापूंबरोबर संघटना राहून बापूंचा जो विजय झाला आणि सगळे महायुतीचे सगळे जे प- घटक पक्ष आहेत प्रमुख आणि त्या पक्षातील सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी एकोप्याने येऊन हा विजय बापूंचा निश्चित केला आणि त्याचबरोबर आज बापू आमदार तर झाले पण याचबरोबर कॅबिनेट मंत्री देखील आता शपथ घेतील. तर या शुभेच्छा मी माझ्या संघटनेच्या वतीने, आंबेगावच्या वतीने, ह्या हवेली पुरंदर मतदारसंघाच्या वतीने मी देतो.
बापूंचा जो विजय झालेला आहे तो सर्व सर्वसामान्यांचा लाडक्या बहिणींचा विजय झालेला आहे. तरी नेहमीप्रमाणे बापूंना आंबेगावातनं सात हजाराचं जे लीड दिलेलं आहे तिथेच आम्ही बापूंचा विजय समजला होता. असेच अधिकाधिक बापू इथून पुढे पाच वर्षे या आंबेगावकरांचा विकास करतील, डी पी रोड करतील, पाणी करतील. बापूंना मी विजयाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांब.